नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आम्हाला छान अशी kolambi मिळाली आहे. kolambi मी साफ करून धुवून घेतलेली आहे. मी आज साफ करताना व्हिडिओ टाकलेला नाही, पण कोणाला जर साफ करण्याचा व्हिडिओ हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही नक्की व्हिजिट करा. तर अगोदर आहे ना kolambi पाच मिनिटासाठी बाजूला ठेवते. साहित्य म्हणाल ना तर लसूण घेतली आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, ह्या कमी तिखटवाल्या आहेत, आणि आल्याचा तुकडा घेतला आहे. तर अगोदर मी हे टेचून घेते. तर बघा, आपलं अद्रक, लसूण आणि मिरची छान असं टेचून झालेलं आहे. तर बघा, kolambi आपण पाच मिनिटं बाजूला ठेवली होती. आता मी इथे आहे ना कोकमाचा रस टाकतेय. तुम्हाला जर कोकमाचा रस टाकायचा नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता. त्याच्यानंतर बघा, आपली घरगुती मसाल्याची हळद आहे, हळद टाकते. आणि आता जो आपण मसाला कुटून घेतलाय तो मसाला टाकून घेते. आणि आता ह्याला हे छान मिक्स करून आहे ना एक दहा मिनिटं आपण बाजूला करून ठेवणार आहोत. बघा, मी हा बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि हा मी अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त घेतलेला आहे आणि हा मी एक तास भिजत ठेवला होता. तर अगोदर हा आपण अर्धवट शिजून घेऊया. बिर्याणी पॉट घेतलाय, पाणी तापत ठेवलंय, त्याच्यानंतर मीठ टाकतेय. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय. त्याच्यानंतर बघा, तेजपत्ता आणि जे खडे मसाले आहेत ते मी अगोदर पाण्यात टाकून घेतेय. त्याचबरोबर बघा थोडंसं तेल टाकते, म्हणजे ज्यावेळेस आपण भात म्हणजे तांदूळ टाकू ना त्यावेळेस आपला भात असा मोकळा मोकळा होईल. पाण्याला आपण एक उकळी येऊन देणार आहोत अगोदर. तर बघा, पाण्याला आता उकळी यायला लागली आहे. तर आता जो आपण तांदूळ धुवून घेतलेला आहे तो तांदूळ ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
तांदूळ बघा आपण टाकल्यानंतर आहे ना हलक्या हाताने फक्त एकदा हलवून घ्यायचं आहे, कारण धुवून ठेवलेला आहे. जास्त हलवायचा नाही, नाही तर तांदूळ आपला तुटू शकतो. साहित्य म्हणाल ना तर एक कांदा घेतलाय आणि एक टॅमॅटो घेतलाय. कांदा आणि टॅमॅटो अगोदर कापून घेते. तर बघा आपला कांदा असा बारीक कापून झालेला आहे. टॅमॅटो सुद्धा आपल्याला असाच बारीक कापून घ्यायचा आहे. तर बघा आपला टॅमॅटो सुद्धा असा छान पातळ स्लाइसमध्ये कापून झालेला आहे. तर बघा तांदळाची साईज बघा केवढी वाढलेली आहे. आपल्याला हा जास्त शिजून नाही घ्यायचा आहे, हलकसं बघायचंय, अजून हा झालेला नाहीये. एक फक्त पाच मिनिटं ठेवून देऊया. तर बघा आता आपण तांदूळ बघूया. बघा साईज केवढी झालेली आहे आणि बघा असं हे केल्यानंतर लगेच नरम झालेला आहे, म्हणजे आपला हा तांदूळ छान असा शिजलेला आहे. आता हा काढून घेते मी. तर बघा तांदूळ आपण म्हणजे आपण जो भात शिजून घेतलाय तो ऐंशी टक्के आपण शिजून घेतलेला आहे. बघा त्याच बिर्याणी पॉटमध्ये तेल टाकून घेते. एक कांदा कापून घेतला होता मी अगोदर आणि हा कांदा मी अगोदर तळून घेणार आहे. बघा तेल तापलंय, आपण जो कांदा कापून घेतलाय तो तळून घेते. आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी नक्की काय बनवतीये. तर मी आज कोळंबीची अगदी साधी सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवतीये. कांदा बघा आपल्याला लालसर करून घ्यायचंय. बघा आपला कांदा असा सोनेरीचा आता झालेला आहे, काढून घेते. बघा दहा मिनिटं झालेली आहेत. आपण kolambi मॅरिनेट करायला ठेवली होती. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलंय. आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलाय. अद्रक, मिरची आणि लसूण जे टेचलं होतं ते, कोथिंबीर घेतली आहे, एक कांदा आणि एक टॅमॅटो घेतलाय. आपला भात सुद्धा तयार आहे. तेल बघा छान तापलंय. जो आपण कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकते अगोदर.
आता बघा अद्रक, लसूण आणि मिरचीचा जो टेचा केलाय तो टाकून घेते. छान असं आपल्याला आहे ना खमंग परतवून घ्यायचंय. मित्रांनो, आपण नेहमी आहे ना व्हिडिओ बघतो आणि लाईक करायचं राहून जातं, तर प्लीज कोणी अजूनपर्यंत लाईक केलेलं नसेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता बघा थोडीशी कोथिंबीर टाकतेय. आणि बरं का मित्रांनो, तुम्ही कुठून बघताय हे सुद्धा नक्की सांगा मला. आता बघा आपला शलाका ऑल इन वन हा आपला जो घरगुती मसाला घेतलाय तो मसाला टाकते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घेतलंय ते मीठ टाकतेय. मीठ आहे ना आपण जेव्हा तांदूळ शिजत टाकला त्यावेळेस पण टाकलंय, पण आपण हे बिर्याणी बनवतोय तर अगोदरच जर मीठ असेल तर ते छान असं मिळून येतं. मग आपला मसाला असा खमंग परतवून झालेला आहे. आता जो टॅमॅटो कापून घेतलाय तो टॅमॅटो टाकते. आणि बघा मसाला करपू नये ना म्हणून मी खलबत्ता जे टेचलं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी टाकलंय. खलबत्ता धुवून थोडंसं पाणी टाकून घेतले आणि छान आपल्याला असं परतवून घ्यायचंय. ह्याच्यामुळे काय होतं, मसाला जळत नाही आणि फोडणी सुद्धा अगदी छान बसते. परत बघा थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आता जी आपण kolambi मॅरिनेट करून ठेवली आहे ती kolambi टाकते. तर kolambi बघा आपल्याला छान अशी मसाल्याबरोबर परतवून घ्यायची आहे. एक दोन मिनिटं आहे ना गॅसची फ्लेम स्लो करून झाकण लावून ठेवूया. तर बघा पाच मिनिटं आपण kolambi ठेवली होती. मग कोळंबीच्या अंगचं पाणी असतं ते असं छान सुटलंय आणि आपल्याला जास्त वेळ kolambi फ्राय करायची नाहीये.
नंबर स्मेल मस्त येते.
तर बघा सुगंध अगदी एक नंबर येतोय. आता जो आपण तांदूळ घेतलाय ना त्याच्या अगोदर आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. त्याच्यानंतर जो आपण भात शिजून घेतलाय त्याची एक एक लेहर आपण टाकून घेऊया, म्हणजे अगदी थोडा थोडा टाकून घेऊया. परत बघा थोडीशी कोथिंबीर टाकते. आपण जो कांदा फ्राय करून घेतला होता तो कांदा टाकते. थोडंसं बघा तूप टाकते. त्याच्यानंतर परत भात टाकून घेते याच्यामध्ये. आता बघा कोथिंबीर टाकते वरून. त्याच्यानंतर जो कांदा आपण कापून घेतला सॉरी तळून घेतला होता तो कांदा, मी केशरचं दूध केलं होतं, म्हणजे केसर टाकून ते थोडंसं टाकते. जर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर हे ऑप्शन आहे. वरून बघा तुपाची धार टाकते छान अशी. आणि आता एक दहा मिनिटासाठी आहे ना छान असा आपण याला दम देणार आहोत. तर बघा एक छान असा रुमाल ठेवतेय. आपण ही घरगुती पद्धतीने बनवतोय. आणि हे असं मस्त पॅक करून घेते झाकण. बिर्याणी पॉट खाली बघा मी हा तवा वापरते, हा तवा मी ठेवून देते आणि ह्याच्यावर आपल्याला हा बिर्याणी पॉट ठेवायचा आहे. अगोदर आपल्याला दहा मिनिटं फुल गॅस ठेवायचा आहे, नंतर अगदी स्लो गॅसवरती एक दहा मिनिटासाठी आपली बिर्याणी छान अशी शिजून द्यायची आहे. बघा स्लो फ्लेमवरती ठेवून दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता गॅस बंद करते. सुका कपडा ठेवण्याचं कारण असं आहे की आपण ज्यावेळेस कपडा ठेवतो ना तर आतल्या आतमध्ये स्टीम जाऊन तो भात छान असा शिजला जातो. बघा गॅस बंद करून एक पाच ते सात मिनिटं किंवा दहा मिनिटं आपण अशीच ठेवून देणार आहोत, म्हणजे छान असा तिला दम लागेल. तर बघा गॅस बंद करून आपल्याला दहा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. बघा आपला भात किती छान झालेला आहे. तर बघा आपण एक बाजूनी असा छान भात काढून घेऊया.
तर मित्रांनो, आज बनवलेली अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये कोळंबीची दम बिर्याणी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे तर तुमचं मत नोंदवा. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.